नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हा आहे गुलाब, फुलांचा राजा आणि सर्वांचा आवडता लाडका गुलाब. प्रत्येकालाच हौस असते की आपल्याकडे एकतरी गुलाबाचं झाड असावं आणि आजकाल रोपं पण अगदी सहज उपलब्ध होतात, त्यामुळे बरेच जण गुलाब लावतात. पण ते रोप चांगलं वाढतंच असं नाही, बऱ्याच जणांचं झाड खराब होतात, मरतात. गुलाब जर तुम्ही योग्य पद्धतीने लावला तर तुमचे रोप छान वाढतं आणि त्याला भरपूर फुलं पण येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन प्रकारे गुलाबाचं रोप लावून दाखवणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. आपण जेव्हा नर्सरीतून गुलाबाचे रोप आणतो ना, तर बऱ्याचदा ते लाल मातीमध्ये लावलेलं असते बघा, ही अशी चिकट लाल माती असते खू आणि खूप लवकर कोरडी पडते बघा ती. दोन दिवस रोपाला पाणी नका देऊ तुम्ही, रोप अक्षरशः वाळून जातं. त्यामुळे ही संपूर्ण लाल माती काढून पण तुम्ही रोप लावू शकता. तर कसं ते आपण बघू. तर काय करायचं, हे प्लास्टिक बॅगमध्ये रोप असतं आपलं, तर ते प्लास्टिक बॅगमधनं हे रोप आता आपण काढून घ्यायचं. असं दोन मोठा बोटामध्ये ते रोप धरून आपल्या तळ हातावर ते असं उपडे करायची पिशवी आणि वरनं पिशवी काढायचा प्रयत्न करायचा. अगदी सहज निघाली तर ठीक, पिशवी काय होतं मग आपल्याला उपयोगी येते चांगली असेल तर रोपं वगैरे बनवण्यासाठी, नाहीतर मग कात्रीने कापून सरळ काढून घ्यायची आणि मग असं एखाद्या भांड्यामध्ये हे रोप ठेवायचं आणि मग त्यामध्ये पाणी टाकायचं. अगदी रोपाची माती बुडल ना पूर्ण एवढं पाणी टाकायचं आहे आणि पंधरा वीस मिनिट आपल्याला ते तसंच ठेवून द्यायचं आहे. आता बघा याच्यामध्ये मी भरपूर पाणी टाकलं आहे, रोप अगदी पूर्ण बुडालं आहे माती त्याची. आता हळूहळू काय होईल, ती माती ना मुळ्यांपासून वेगळी व्हायला सुरुवात होईल, तर त्याला थोडासा वेळ लागणार आहे. तोपर्यंत आपण बघू मी माती कशी तयार केलेली आहे. तर ही माती तयार करताना मी काय केलेलं आहे, चाळीस टक्के आपली नेहमीची माती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तीस टक्के खत घातलेले आहे. तर मी गांडूळ खत वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता, किचन कंपोस्ट वापरू शकता, शेणखत वापरू शकता. तसंच मी त्याच्यात दहा टक्के वाळू आणि दहा टक्के कोकोपीट पण वापरलेलं आहे आणि पाच टक्के निंबोळी पेंड आणि पाच टक्के बोन मिल याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर माती बघा अशी मस्त अगदी भुरभुरीत तयार झालेली आहे. अशा मातीतून काय होतं, पाण्याचा निचरा चांगला होतो. त्याच्यानंतर आता कुंडी कोणती घ्यायची, तर ही मी बारा इंचाची कुंडी आहे. गुलाबाला तुम्ही कमीत कमी दहा ते बारा इंचाची कुंडी घ्या, म्हणजे रोपाला मुळ्यांना वाढायला जागा मिळते आणि आपलं रोप छान हेल्दी होतं. आता हे जे छिद्र असतात ना कुंडीला, ते झाकायचे आपल्याला, तर त्याच्यासाठी एक खापराचे तुकडे वापरायचे. आपल्याकडे कधी कुंड्या फुटतात, माठ फुटतो, ते जपून ठेवायचे किंवा विटांचे तुकडे करायचे, ते ठेवायचे. हे सगळं याच्यामुळं काय होतं, हे छिद्र झाकल्यामुळं आपण जी माती असते ना आपली कुंडीतली ती वाहून नाही जात बघा पाण्याबरोबर. नाहीतर काय होतं, जर आपण जर त्याच्यावर काही टाकलं नाही ना तर ती पाण्याबरोबर माती आपली हळूहळू कमी होत राहते कुंडीतली. त्याच्यानंतर त्याच्यावर हा वाळलेला सगळा पालापाचोळा टाकायचा आहे. तर हा पालापाचोळा पण तुमच्या घराजवळ एखादं झाड असेल किंवा आपल्या बागेत जर पालापाचोळा निघतो हा सगळा वाळवून भरून ठेवायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं, खाली ही जागा जी खाली मातीच्या खालची जागा असते ना त्याच्यामुळे मुळ्यांना हवा मिळते आणि काही दिवसांनी ह्या पानांचं खत पण तयार होतं. आता आपण याच्यामध्ये माती टाकू. गुलाबाची माती तयार करताना नेहमी खत भरपूर वापरायचं, कारण गुलाब खूप खादाड झाड आहे खाण्याच्या बाबतीत. त्याला भरपूर खतं जर तुम्ही दिले तरच तुम्हाला चांगले फुले मिळतील. आता माती खालची चांगली दाबून भरायची, म्हणजे तो पालापाचोळा पण खाली बसतो आणि हवेच्या काही पोकळी राहू नये म्हणून अशी कुंडी जरा एक दोन वेळा अशी आपटायची. आता मध्यभागी मी थोडंसं हे गांडूळ खत टाकून घेते, त्याच्यावर मी आता झाड ठेवणार आहे. तर माझ्याकडे आहे गांडूळ खत, त्यामुळे मी ते वापरते आता. ते तुमच्याकडे नसेल तर नाही, काही नाही टाकलं तरी चालेल. आता बघा हे झाड अगदी छान सगळी माती मोकळी झालेली आहे, शिवाय मुळ्यांना कुठेही आपण धक्का लावलेला नाही आहे. आता हे जा झाडाचं अलगद ठेवायचं आहे त्या जागेवर मध्यभागी अगदी, आणि बाजूनी माती टाकायची. गुलाबाच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्या मुळ्या फार डिस्टर्ब नाही करायच्या, त्याला फार धक्का नाही, त्याच्याशी खेळायचं नाही म्हणजे फार त्या मुळ्यांबरोबर, नाही तर त्या मुळ्या डिस्टर्ब झाल्या ना त्याच्या की झाड दगावण्याची शक्यता असते. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही असं लावलं ना तर मुळ्यांना बघा कुठेही धक्का लावलेला नाही. आणि ही माती पण अगदी हलक्या हाताने दाबायची बघा, फार जोरात नाही काही करायचं. गुलाबाचं काम थोडंसं नाजूक, त्याची थोडीशी काळजी घेतली ना तर मग किती फुलं येतात आणि मग आपल्याला तो किती आनंद वेगळाच असतो एक. आता याचे अपडेट पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवत राहील. आता हे लावल्यानंतर भरपूर पाणी द्यायचं आहे, खालच्या छिद्रातनं पाणी बाहेर आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला कळतं आपली माती अगदी योग्य झालेली आहे म्हणून. आणि झाड लगेच उन्हात नाही ठेवायचं आहे आपल्याला, हे तीन चार दिवस आपल्याला शेडमध्ये म्हणजे सावलीत ठेवायचं आहे, कारण की उन्हामुळं काय होतं, ह्या थोडंसं झाड आपलं डिस्टर्ब तर होतंच ना, त्या पानं कोमेजतात आणि मग आपलं झाड पण खराब होण्याची शक्यता असते. म्हणून तीन ते चार दिवस आपण ते ह्याच्यामध्ये ठेवायचे. आता ही दुसरी पद्धत बघा. आता ही पहिली कुंडी मी अशीच पहिल्यासारखी तयार करून घेतलेली, ही दुसरी कुंडी, खाली दगड वगैरे ते सगळं विटा वगैरे टाकून वरती पाला पाचोळा त्याच्यावर माती टाकली. आता हे रोप आपण काढून घेऊ पिशवीतनं. आता हे थोडंसं माती जरा रोपाला चिकटलेली पिशवीला, हे काही निघत नाही आहे. आता आपण हे कट करून काढून घेऊ. मग कात्रीने अशी पिशवी कट करायची आणि छान रोप मोकळं करून घ्यायचं.
आता इथे आपल्याला ह्या मातीच्या गोळ्यासह लावायचं आहे रोप, म्हणजे आपल्याला त्याच्या मुळ्या कुठेही डिस्टर्ब होणार नाही आहेत. हे असंच्या असं ठेवायचं आणि आता बाजूनी माती भरायची आहे, सगळ्या बाजूनी माती भरायची आणि अशी छान थोडंसं दाबून घ्यायची ती साईडची माती, म्हणजे हवेची पोकळी राहता कामा नये कुठेही. याला पण मग भरपूर पाणी द्यायचं आणि सावलीत ठेवायचं. लगेच उन्हामध्ये झाड, कुठल्याही झाडाची जेव्हा आपण रिपोर्टिंग करतो ना त्याच्यानंतर तीन ते चार दिवस झाडं आपले सावलीमध्येच ठेवायची, लगेच उन्हामध्ये शिफ्ट नाही करायची आणि नंतर उन्हा उन्हामध्ये ठेवायचे. कारण गुलाबाला अगदी सात आठ तास जरी ऊन मिळालं तरी चांगलंच आहे. जेवढं तुम्ही ऊन त्याला जास्त मिळेल तेवढे जास्त फुलं येतील. तर हे तीन चार दिवसांनी मी आता सगळे झाडं उचलून उन्हामध्ये ठेवेल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही रिपोर्टिंग केली ना, बरेच जण तुमची वेगळी पण पद्धत असेल, याच्यापेक्षा चांगली पण असेल, पण ज्यांच्याकडे झाडं टिकत नाही किंवा त्यांची झाडं खराब होतात त्यांनी अशा पद्धतीने लावून बघा, तुम्हाला याचे नक्कीच चांगले रिझल्ट मिळतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, एक लाईक तर पाहिजेच. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.